लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, सर्वच लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणी तर खुश झालेला आहे, कारण की दसरा आता झालेला आहे. पैसे मिळतील की नाही? मंत्रिमंडळाची मुंबईमध्ये बैठक पूर्णपणे पार पडली व त्याच बैठकीमध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी असा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जसे डीबीटीच्या माध्यमातून पैसे पाठवण्यात आले तसेच लाडक्या बहिणींच्या खात्यात सुद्धा पैसे येणार आहे असं सरकारने सांगितलं. यामध्ये अठरा जिल्ह्यांची नावे यादीत आली आहे. यात तुमचा जिल्हा आहे का बघा. या जिल्ह्यांमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला दिवाळी भेट म्हणून तीन हजार रुपये हप्ता मिळेल. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. सरकारने तुमच्यासाठी एक दिलासादायक पूर्णपणे निर्णय घेतलेला आहे. पूर्णपणे पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे, काळजी करू नका. आता यादी बघा, जर अठरा जिल्ह्यांच्या यादी जर या अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर पैसे आता आले म्हणून समजा, कारण डायरेक्ट आता दिवाळी भेट म्हणून हप्ते तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहे. पूर्णपणे हप्ता सरकारने जाहीर केलेला आहे. सरकारने सर्व काही जाहीर केलेला असून पहिला जिल्हा आहे ठाणे जिल्हा. बहिणींनो, तुम्ही जर ठाणे जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे असे टोटल तीन हजार रुपये जमा होणार आहे. बहिणींनो लक्षात घ्या, प्रत्येक बहिणींना तीन हजार रुपये मिळणार नाहीये. ज्या लाडक्या बहिणींचे नाव पहिल्या यादीमध्ये येईल त्याच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील. बहिणींनो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपलं नाव पहिल्या यादीत यावं तर राहिलेला व्हिडिओ पूर्ण बघा. ठाणे जिल्ह्यासाठी सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात तीन हजार रुपये तर जमा होणारच आहे, पण त्यासोबतच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सुद्धा जमा होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. तर बघा, पुढचा जिल्हा पण सांगण्यात आलाय. डायरेक्ट रक्कम आता जमा होण्यास प्रारंभ होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डीबीटीचे बटन दाबण्याचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये दरवर्षी जमा होतात. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सुद्धा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येणार आहे, कारण सणासुदीच्या तोंडावर सरकारने हा नवीन निर्णय घेतलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे जमा होऊन जाणार आहे. तर बहिणींनो, तुमच्यासाठी खास आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना चांगला मोठा दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली जिल्हा. बहिणींनो, तुम्ही जर गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट तीन हजार रुपये जमा होणार आहे. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार आणि नांदेड. या जिल्ह्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्ता नक्कीच मिळेल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जसे डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात आले त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सुद्धा तीन हजार रुपयाचा हप्ता जमा करण्यात येईल. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतात. तर लाडक्या बहिणींसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ घेणाऱ्या लाखो बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने आता योजनेसाठी वार्षिक केवायसी करणे बंधनकारक केलेले आहे. या प्रक्रियेसाठी दोन महिन्यांची मुदत दिलेली आहे, हे तर सर्वांनाच माहीत आहे. या योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी बहिणींनो केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा, म्हणजेच तुम्हाला हप्ता लवकर मिळेल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.